काही विचार हे इतके थेट असतात की ते एकदा कानावर पडले की मन अगदी थांबतं विचार करायला. आजचा व्हिडिओही अगदी तसाच आहे. कल्पना करा, तुमचं समाधान, तुमचा आत्मविश्वास, तुमचं संपूर्ण जीवन जर ते नशिबावर नाही तर तुमच्या हातात असेल तर? भविष्याविषयीचे प्रश्न असोत किंवा वर्तमानातील निर्णय, प्रत्येक क्षणी प्रत्येक परिस्थितीत आपल्या भावना आणि विचार आपल्या आयुष्यावर ताबा घेतात आणि आपल्याला साधी सोपी निर्णय घेण्यासाठी देखील अस्पष्टता निर्माण होते. मग अशा वेळी आपण समोर येणाऱ्या परिस्थितीचे गुलाम बनतो. ती परिस्थिती कशी असणार हे सगळं नशिबावर अवलंबून असतं. पण काय होईल जर आपल्याला अशी जीवन पद्धती कळाली जिचं अनुकरण केल्याने आपलं हे समाधान हे आपल्या या नशिबावर अवलंबून न राहता आपल्या स्वतःवर निर्भर असेल? प्रत्येकालाच या जीवनशैलीचं अनुकरण करायला आवडेल आणि आजच्या या व्हिडिओमधून आपण अशाच जीवनशैलीविषयी बोलणार आहोत जिचं नाव आहे स्टोईसिझम. या स्टोईसिझम मधील या 7 स्टोईक सवयींचा तुम्ही नुसता विचार जरी केला तरी तुमचं आयुष्य अधिक स्पष्ट, स्थिर आणि अर्थपूर्ण वाटायला लागेल. तर तयार आहात ना तुमच्या आयुष्याची सूत्र स्वतःच्या हातात घेण्यासाठी? तर चला मग सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ट्रेन मिस झाली तर, यावर्षी फेल झालो तर, किंवा हा मिळालेला पैसा असाच टिकून तरी राहील ना, अशा कित्येक प्रकारच्या छोट्या मोठ्या प्रश्नांनी आपण रोज छळल्या जातो. या आणि यासारख्या अनेक प्रश्नांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि ती म्हणजे या सगळ्या गोष्टी भविष्यात घडणाऱ्या आहेत आणि त्या काय असतील याविषयी आपल्या मनात पूर्णपणे अनिश्चितता आहे. पण या सगळ्या समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे आणि तो म्हणजे, ही गोष्ट माझ्या नियंत्रणात आहे का? जेव्हा कधी आपला संबंध अनिश्चिततेशी येतो तेव्हा आपलं मन नाही त्या कल्पना करत स्वतःला मानसिक छळात खेचत असतं. पण कधी, काय आणि कसं घडेल यावर आपलं क्वचितच नियंत्रण असतं. असं जरी असलं तरी काही गोष्टी असतात ज्या केल्याने आपण भविष्यातल्या येणाऱ्या निकालावर नियंत्रण मिळवू शकतो. आता एखाद्या मूवीने किती कमाई करायची हे तिला पाहण्यासाठी किती प्रेक्षक येणार यावर निर्भर असतं आणि कोणत्या व्यक्तीचा मूड कसा होईल जेणेकरून तो ही मूवी पाहायला येईल यावर त्या निर्मात्याचं नियंत्रण नसतं. पण तो मूड बदलण्यासाठी ही लोक वेगवेगळी प्रमोशन्स करतात, वेगवेगळे ट्रेंड्स काढतात. याने काही प्रेक्षकांचं मन बदलतं आणि ते ही मूवी पाहण्यासाठी थिएटरमध्ये प्रवेश करतात. आता ही लोक किती येतील, त्या दिवशी कोणतं वादळ येईल का, या सगळ्या गोष्टी जरी या निर्मात्याच्या नियंत्रणाच्या बाहेर असल्या तरी त्याच्या नियंत्रणात जे होतं ते त्याने केलेलं असतं. आता त्याच्या हातात येणाऱ्या निकालाला ताठ मानेने समोर जाणं एवढंच असतं. अगदी अशाच प्रकारे आपल्यालाही प्रत्येक परिस्थितीकडे पाहता यायला हवं. आपल्यापैकी बरीचशी लोक त्यांच्या समोर असणाऱ्या समस्येचं समाधान करण्यासाठी त्यांच्या नियंत्रणात काय आहे हा प्रश्नच विचारत नाहीत. आणि काहींना जरी त्यातून बाहेर पडण्याचा उपाय माहिती असेल तरी ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि नशीब बदलण्याच्या मागे लागतात. जर उदाहरणच द्यायचं असलं तर एखादा विद्यार्थी, त्याला परीक्षेत मार्क मिळवायचे असतील तर त्याने त्याच्या परीने जितका होईल तितका अभ्यास करायला हवा. मग परीक्षा दिली की मिळालेल्या मार्क्समध्ये समाधान मानायला हवं. पण होतं काय की त्याला कंटाळा आलेला असतो, तो स्वतः काहीच करत नाही आणि जसं तसं पेपर सोडवतो आणि निकालाच्या आधी देवाला नवस करायला लागतो. पण हे चुकीचं आहे. तुमच्या नियंत्रणात गोष्टी खूप कमी असतात, पण जर तुम्ही त्यांना शोधून काढलं आणि त्या केल्या तर त्याच असतात ज्यांच्यात या परिस्थितींचा कायापालट करण्याची क्षमता असते. त्यामुळे माझ्या नियंत्रणात काय आहे हा प्रश्न तुम्ही नेहमी स्वतःला विचारत चला आणि जे तुमच्या नियंत्रणात नाही त्याकडे दुर्लक्ष करा. सगळ्यांना निडर बनायचं असतं, पण आपल्याला कोणत्या गोष्टींची भीती वाटते अशा गोष्टींचा विचार क्वचितच लोक करत असतात. आपली ही भीतीच असते जी आपल्याला प्रत्येक सकारात्मक निर्णयांपासून रोखून ठेवत असते. माझी संपत्ती गेली आणि माझं नुकसान झालं तर, किंवा या या व्यक्तीने माझा विश्वासघात केला, माझ्या पाठीत सुरा खुपसला तर, किंवा अगदी सुनामी व भूकंपासारख्या नैसर्गिक गोष्टींनी माझं काही नुकसान झालं तर, अशा कित्येक नकारात्मक प्रश्नांनी आपण घाबरतो. आणि यापेक्षाही वाईट गोष्ट म्हणजे या वाईट गोष्टी अस्तित्वात आणखी आलेल्याही नसतात, तरी त्यांना आपण आपल्या मनात निर्माण करून त्यांच्या अनिश्चिततेविषयी काळजी करू लागतो. यावर सेनेका वेळोवेळी एक चांगला उपाय सांगतात. त्यांच्या मते जी वाईट गोष्ट होऊ शकेल याची अनिश्चितता आपल्याला सतावते ती गोष्ट निश्चितपणे घडणारच आहे असं समजूनच चला. तो पैसे देणारा मित्र देणारच नाही, हा तुमचा आयुष्यातला शेवटचाच दिवस आहे किंवा आता काही तासातच इथे सुनामी येणारच आहे असे विचार करा. आता हे असे विचार करण्यामागचं कारण म्हणजे जे नशिबामुळे तुम्हाला मिळालंय आणि कोणत्याही क्षणी यानं त्या कारणामुळे तुम्ही ते गमावू शकता, अशा गोष्टींचं वेळोवेळी चिंतन करून त्यांना क्षुल्लक समजण्याची सवय लावणे हा आहे. आता ही वाईट कल्पना करणे आपल्यापैकी कित्येकांना विचित्र वाटेल. त्यांना प्रश्न पडेल की मला पॉझिटिव्ह थिंकिंग करायला आवडते, मी अशा नैराश्यमय विचारांनी माझं मन दूषित का करू? तर त्यांच्यासाठी एक उत्तर आहे, ते म्हणजे की आपण जर एखादी गोष्ट पॉझिटिव्हलीच घडेल असा विचार करू लागतो तेव्हा जर ती गोष्ट नकारात्मक पद्धतीने घडून आपल्या समोर आली तर आपल्याला त्याचं साधारणपणे झालेल्या दुःखापेक्षा या पॉझिटिव्ह थिंकिंगच्या सवयीमुळे जास्त दुःख होईल. पण तेच जर आपण या सगळ्याविषयी नकारात्मक कल्पना आधीच करून ठेवलेली असेल आणि जर तसंच घडत असेल तर आपण या वाईट गोष्टीची तयारी आधीच केलेली असेल, त्यामुळे आपण पुढचे उपाय शोधण्यासाठी सज्ज झालेले असू.
आणि या उलट जर तुम्ही आधीच नकारात्मक विचार केलेला आहे आणि तसं न घडता सगळं काही चांगलं जर घडलं तर आपल्याला मिळणारं समाधानही द्विगुणित झालेलं असेल. आता या सगळ्या सरावात एक गोष्ट आपल्या अंगवळणी पडेल, ती म्हणजे आपल्या आयुष्यात होणारे नुकसान, अपयश, मृत्यू अशा विविध कल्पनांचा सराव केल्याने आपल्याला मिळालेल्या प्रत्येक गोष्टींविषयीची कृतज्ञता आपल्या मनात वाढेल. मग आपलं मानसिक स्थैर्य वाढून आपण जे खरेखुरे परिणामकारक निर्णय आहेत ते घेण्यासाठी सज्ज बनू. असं म्हणतात की दिवसाची सुरुवात एकदा चांगली झाली की मग पूर्ण दिवस चांगला जातो. सकाळी उठल्या उठल्या जी कृती आपण करणार ती पूर्ण दिवस आपल्या सोबत राहणार असते. काहींना मोबाईल हवा असतो, कुणाला चहा नाश्ता, तर कुणाला टीव्ही पाहण्याची सवय असते. पण सकाळी उठल्या उठल्या असलेला हा जो महत्वाचा काळ आहे याचा सदुपयोग करण्याचा जणू आपल्याला विसरच पडतो. आपल्यापैकी बरीच लोक सकाळी उठल्या उठल्या प्रार्थना करून देवाचं नामस्मरण करतात आणि मिळालेल्या आयुष्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. ते खूप महत्वाचं आहे. पण यासोबतच मार्कस ऑरेलियस हे जो सराव करायचे तो सराव करणे खूप महत्वाचे आहे. ते सकाळी सकाळी उठल्यावर म्हणतात की आजच्या दिवसात मला खूप वाईट लोक भेटू शकतील, माझ्या मार्गात मी ठरवलेल्या प्रत्येक कामात अडथळे निर्माण होणार आहेत, लोकांच्या मूर्खपणाची शिक्षा मला भोगावी लागणार आहे आणि एवढं होऊनही शेवटी नशिबामुळेही माझ्यासोबत बरंच काही वाईट घडणार आहे आणि यासाठी सज्ज होऊनच मला या दिवसासाठी पुढे जायचं आहे. मार्कस ऑरेलियस यांच्या या विचाराचा सराव केल्याने आपण पूर्ण दिवसासाठी आपल्या स्वतःभोवती एक सुरक्षा कवच निर्माण करू. यामुळे जरी एखादा व्यक्ती, परिस्थिती किंवा नशीब अशा कोणत्याही गोष्टीमुळे आपल्याला हव्या तशा गोष्टी घडणार नसतील तर आपण स्वतःवर त्याचा परिणाम होण्यापासून स्वतःला वाचवू शकू. तुमचं जर हे नुकसान अचानकपणे झालं आणि त्याची पूर्वकल्पना तुम्हाला नव्हतीच तर तुम्ही हडबडून जाल आणि त्यातून मार्ग काढणे अशक्य वाटेल. पण या उलट याची पूर्वकल्पना सकाळीच केलेली असेल तर मानसिकदृष्ट्या तुम्ही त्याची तयारी आधीच केलेली असेल, त्यामुळे तुमचं पुढचं पाऊल टाकण्यासाठी तुम्ही समर्थ असाल. सकाळच्या या सुरुवातीच्या तयारीसोबतच आपण पूर्ण दिवसाचा प्रवास पूर्ण करून जेव्हा संध्याकाळी विश्रांतीसाठी जातो तेव्हा पूर्ण दिवसाचा आढावा घेतला पाहिजे. दिवसभरात आपला कशा कशा लोकांशी संबंध आला, कुठे आपण चुकलोय, कुठे आपलं वागणं अगदी योग्य होतं, यांच्याविषयी आत्मपरीक्षण आपल्याला करायला हवं. काही लोक संध्याकाळचं हे आत्मपरीक्षण करण्यासाठी एखादी डायरी किंवा अगदी मोबाईलमधील नोटपॅड देखील वापरतात. जेव्हा आपण स्वतःच स्वतःच्या चुका समजून त्यांची नोंद करतो तेव्हा त्या परत आपल्याकडून घडण्याची शक्यता कमी असते. ते म्हणतात ना की माणूस हा चुकीचा पुतळा आहे, पण परत परत त्याच चुका करणारा माणूस हा मूर्ख असतो. त्यामुळेच आपण जर आपल्या स्वतःच्या चुका स्वतःच समजून घेतल्या तर आपल्याकडून होणारा मूर्खपणा टळेल. खूप लोक एका लूपमध्ये अडकलेले असतात. ते एक गोष्ट करतात, मग त्याचा परिणाम येतो, मग त्याची प्रतिक्रिया म्हणून ते दुसरी गोष्ट करतात आणि मग असंच वर्षानुवर्ष चालत असतं. पण जेव्हा ते या गोष्टींकडे पाहून स्वतः त्याची नोंद घेतील तेव्हाच त्यांना स्वतःत कुठे बदल करायचा या गोष्टीविषयी स्पष्टता मिळेल. स्वतःत बदल सगळ्यांनाच करायचा असतो, पण तो नेमकं कुठे करायचा याबद्दल कुणालाच ठाऊक नसतं. पण या सरावाने तुम्हाला नेमकं कुठं चुकतंय हे कळेल. यासोबतच जर तुमच्याकडून काही चांगल्या गोष्टी जरी घडत असतील त्यांचं देखील संगोपन कसं करायचं हेही तुम्हाला या संध्याकाळच्या आत्मपरीक्षणाच्या सवयीमुळे स्पष्ट होईल. आपलं हे आयुष्य दोन भागात विभाजित झालेलं असतं. काही गोष्टी ह्या बाह्य असतात आणि काही गोष्टी ह्या आंतरिक असतात. आता बाह्य गोष्टींमध्ये ट्रॅफिकमध्ये आज किती गाड्या राहणार, तुम्ही केलेल्या कामांचा परिणाम कसा येणार, तुमचं नशीब तुमच्याशी आज कोणती नवी खेळी खेळणार आहे, या गोष्टींचा समावेश असतो. आणि या उलट आंतरिक गोष्टीमध्ये तुमचा ट्रॅफिकमधला संयम, कामाचा परिणाम कसाही होणार असला तरी त्यात तुम्ही तुमचं 100% सहभाग देणं आणि नशिबाच्या कोणत्याही खेळीच्या वाईट परिणामांना तोंड देण्याची आधीच केलेली मानसिक तयारी, अशा गोष्टी आल्या. आपल्याला वाटतं की माझ्या आयुष्यातली संकटे, अडचणी, दुरावस्था या सगळ्या गोष्टी बाह्य गोष्टीमुळे आहेत, पण हे खोटं आहे. या बाह्य गोष्टी कितीही विचित्र असल्या तरी त्यांचा स्वतःवर किती परिणाम होऊ द्यायचा हे आपल्यावर निर्भर असतं. ट्रॅफिक ही अशीच असणार आहे. तुमचा बॉस तुम्ही कितीही मेहनत केला तरी त्याला ॲप्रिशिएट करणारच नाही, किंवा आज वाईट नशिबामुळे तुमच्या आवडीचा शर्टही डागाळू शकतो किंवा यापेक्षा भयंकर काहीतरी होऊ शकतं. या गोष्टी अशाच होत्या आणि अशाच असणार आहेत. तुमच्यासाठी कोणतीच गोष्ट तिचं स्वरूप बदलणार नाही. एपिक्टेटस म्हणतात की एखाद्या वाईट व्यक्तीने चांगलं वागावं ही अपेक्षा करणे म्हणजे एखाद्या वाईट गोष्टीने तिचं खरं रूप सोडून वागावं अशी अपेक्षा करणे झालं. या जगात सगळ्या गोष्टी जशा आहेत तशाच असणे खूप गरजेचं आहे. म्हणूनच तर या जगाला काहीतरी अर्थ आहे. उन्हाळ्याला हिवाळा बॅलन्स करतो, अगदी तसंच वाईटाला चांगुलपणा बॅलन्स करतो. आणि हा चांगुलपणा कुठून येईल? हा येणार आहे आपल्या आतमधून मिळालेल्या गोष्टींच्या कृतज्ञतेतून. वाईट नशिबामुळे आपल्याकडून जरी या गोष्टी जात असतील तरी मार्कस ऑरेलियस यांच्या म्हणण्याप्रमाणे उद्धटपणाविना स्वीकार करा आणि जे निघून जातंय त्याकडे दुर्लक्ष करा. अशा प्रकारची डिटॅचमेंट आपल्याला प्रत्येक गोष्टीविषयी ठेवायला शिकावी लागेल. आणि तसं पाहता या ज्या आपल्या नियंत्रणाबाहेरील गोष्टी आहेत त्या आपल्या समोर एक रूप घेऊन येत असतात. त्या आपल्याला एक प्रश्न विचारत असतात की मी अशी अशी आहे, यात तुझं प्रत्युत्तर काय असणार आहे? आणि याला दिलेला आपला जो आंतरिक रिस्पॉन्स असतो तोच आपल्या आयुष्यातलं समाधान ठरवत असतो.
गरिबी, आजारपण किंवा इतर ज्या काही अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या आयुष्यात येऊ शकणार आहेत त्यांच्याविषयी आपल्या मनात खूप भीती दडलेली असते. त्यासाठीच लोक इन्शुरन्स करतात, इकडे तिकडे आर्थिक इन्व्हेस्टमेंट करतात. प्रत्येकाला या दुरावस्थांना सामोरे जाण्याची भीती वाटते. त्यांना वाटतं या गोष्टी आल्याने त्याला तोंड देणं हे खूप कठीण असेल. पण सेनेका वेळोवेळी आपल्याला सांगतात की नशिबाने आणून दिलेल्या या गोष्टींशिवाय जगण्याचा आपल्याला सराव करायलाच हवा. गरिबी येण्याची वाट न पाहता जेव्हा आपल्याकडे संपत्ती आहे तेव्हाच स्वतःला या गरिबीचा सराव करायला लावावं लागेल. त्यासाठी महिन्यातील काही दिवस वेगळे काढून कृत्रिम गरिबीचा सराव करावा. यात बेडवर न झोपता जमिनीवर झोपावं, अगदी मोजकंच आणि अगदी साध्या पद्धतीचं अन्न खावं जे चवीला देखील चांगलं नसेल. थंडी वाजत असेल तर ती सहन करावी किंवा गरमी होत असेल तरी कूलर किंवा एसी विना जगावं. या आणि यासारख्या अनेक गोष्टी ज्यात पैशांची कमीत कमी गरज असेल अशा करण्याचा सराव करावा. आता हा सराव केल्याने आपल्याला कोणती महानता प्राप्त होणार नाही, कारण हा सराव तर जगातील कोट्यावधी लोक त्यांच्या इच्छेविना रोज करत असतात. हा सराव आपण स्वतःसाठी करायचा असतो, स्वतःला हे दाखवून देण्यासाठी की ज्या गोष्टींची मला एवढी भीती वाटते त्या गोष्टी तर मला अगदी सहजपणे करता येतील. सेनेका म्हणतात, धन्य आहेत ती लोक जे एका कारागृहातल्या वाईटातल्या वाईट कैद्याला मिळालेल्या कठीण परिस्थितींना स्वेच्छेने दैनंदिन आयुष्यात स्वीकारतात, जे नशिबाच्या उपकाराशिवाय जगण्यासाठी नेहमी स्वतःला सज्ज ठेवतात. या सरावामुळे आपली मानसिक आणि शारीरिक भक्कमता वाढेल. आपण असे व्यक्ती बनू ज्याचं सुख हे त्याच्या नशिबावर अवलंबून नसेल आणि तो स्वतः कोणत्याही परिस्थितींना तोंड देण्यासाठी नेहमी सज्ज असेल. तुम्ही एक दिवस मरणार आहात, त्यानंतर तुमची जी काही संपत्ती आहे ते कोणीतरी दुसरंच घेऊन जाईल. तुमचा मृतदेह एका स्मशानभूमीत नेऊन पुरतील आणि तिथेच तुमचा अंत होईल. त्यानंतर सगळं काही अंधार असेल. हा विचार ऐकायला खूप कठीण वाटतो आणि आपण खूप प्रयत्न करतो स्वतःला या विचारापासून जितकं होईल तितकं दूर नेण्याचा. पण हाच विचार आहे जो आपल्याला आपल्या दैनंदिन गुलामीतून मुक्त करणार आहे. कुणी मनाविरुद्ध वागतंय, कुणी तुमचं वाईट करतंय, परिस्थिती मनासारखी होत नाहीये, ही आणि यासारखी कित्येक प्रश्न निरर्थकपणे आपल्याला नेहमी सतावत असतात. कारण आपल्याला वाटतं की आपला मृत्यू कधी होणारच नाहीये. कुणी आपल्याशी काही वाईट वागत असेल तर तो आपलं असं काय वाईट करणार आहे, तोही मरणारच आहे आणि आपणही एक ना एक दिवस मरणारच आहोत. काही लोक हे आयुष्य वाढवण्याच्या मागे दिवस रात्र लागलेली असतात. या विषयात मार्कस ऑरेलियस म्हणतात की तुम्ही 3 वर्ष जगा की 300 वर्ष जगा किंवा 3000 वर्ष जगा, तुम्हाला हेच आयुष्य जगावं लागेल. आणि या आयुष्यात या ज्या होणाऱ्या घटना आहेत त्या परत परत रिपीट होऊन तुमच्या समोर येत असतात. सेनेका म्हणतात, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे असं नाही. समस्या ही आहे की यातली बरीचशी वेळ आपण वाया घालवतो. मृत्यूचं चिंतन केल्याने सगळं काही सुरळीत दिसायला लागतं. जर बाह्य गोष्टींमागे आपण धावतोय तर त्या किती निरर्थक आहेत हे आपल्याला दिसून येतं. आता काहींना हे आयुष्य निरर्थक वाटत असेल तर त्यांना त्यांच्या आयुष्याला अर्थ देण्यासाठी स्टोईक सद्गुणांचं पालन करण्याची संधी प्राप्त होईल. ही स्टोईक सद्गुण म्हणजे ज्ञान, न्याय, धाडस आणि स्वनियंत्रण. लक्षात असू द्या, हे आयुष्य आपल्याला मिळालंय आणि यात आपण कसे व्यक्ती बनणार हे ठरवून त्या दिशेने वाटचाल करणं हे आपल्याच हातात असेल आणि त्यासाठी रोज मृत्यूचं चिंतन करणं हे खूप गरजेचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींचं पालन केलं तर तुमचं आयुष्य नक्कीच चांगल्या पद्धतीने बदलेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.